नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. आपल्या राष्ट्रपती द्रोपदी मुर्मु या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. कोल्हापूर, पुणे, मुंबई आणि लातूर जिल्ह्यातील उदगीर असा त्यांचा दौरा आहे तीन दिवसाचा. कोल्हापूरमध्ये वारणा उद्योग समूहाला पन्नास वर्ष पूर्ण झाली म्हणून त्या ठिकाणी एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तत्पूर्वी त्यांनी महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आणि तिथल्या वारणा उद्योग समूहाच्या कार्यक्रमाला त्या उपस्थित राहिल्या. स्वाभाविकपणे राष्ट्रपती येणार म्हटल्यानंतर मग राज्यपाल उपस्थित होते, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री, मग वारणा उद्योग समूहाचे प्रमुख तिथले विनय कोरे असतील, चंद्रकांत पाटील असतील, ही सगळी मंडळी तिकडे उपस्थित होती. मुंबईत कार्यक्रम राहणार आहे, स्वाभाविकपणे त्याही ठिकाणी अशी सगळी मंडळी उपस्थित राहणार आहेत. कोल्हापूरच्या कार्यक्रमामध्ये द्रौपदी मुर्मूंनी सहकाराचं महत्त्व सांगितलं. साडेआठ लाख सहकारी संस्था आपल्या देशामध्ये आहेत आणि या सहकाराने अनेक क्षेत्रामध्ये अतिशय मोठी झेप घेतली. दुधाच्या उत्पादनामध्ये आज जगात पहिल्या क्रमांकाचा देश म्हणून भारताकडे पाहिलं जातं. केवळ दूध नाही, खत आहे, अनेक विषयामध्ये सहकारातून आपला देश पुढे जातोय. त्या म्हणाल्या, तरीही अजून सहकारात आम्ही जे काही काम करतोय सगळ्याच शक्तीचा वापर होतोय असं नाही, पूर्ण शक्ती वापरली गेली पाहिजे. शिक्षणाच्या विषयामध्ये अनेक गोष्टी आपण अजून मागे आहोत. जे गरीब मुलं आहेत त्यांना शिक्षणापासून जे वंचित राहत आहेत त्यांना शिक्षण कसं मिळेल याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. महिलांच्या विकासामध्ये सहकार चळवळ फार चांगल्या पद्धतीनं सहभागी होऊ शकते, यात अधिकाधिक शक्तीचा वापर केला पाहिजे. आणि त्यांनी आवाहन केलं की जे गरीब वंचित मुलं आहेत त्यांना दत्तक घेण्यासाठी देखील आपल्या लोकांनी पुढे यायला पाहिजे. बघा, अतिशय उत्तम कार्यक्रम झाला आणि अतिशय अभ्यासपूर्ण मांडणी राष्ट्रपतींनी केली. तर मुंबईमध्ये कार्यक्रम होईल. मुंबईमध्ये महाराष्ट्रातल्या पंचवीस वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना ते ते तासभर गप्पा मारणार आहेत, त्यांच्याशी बोलणार आहेत की नेमकं ते काम काय करतायत, काय करता येईल आणि एकूण जगभर काय चालू आहे, आपल्या देशात काय चालू आहे, काय गरज आहे आणि तुमच्या विचाराच्या कक्षा कशा रुंदवाव्या लागतील याबद्दल त्या संवाद साधणार आहेत.
एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी येणं हे उदगीर, लातूर जिल्ह्यातलं जे उदगीर तालुका आहे ना, त्यांच्यासाठी संधीच आहे की थेट राष्ट्रपती आपल्या गावात येत आहेत आणि त्या ठिकाणी सुमारे चार हजार महिला या उपस्थित राहणार आहेत. बुद्धविहाराचं लोकार्पण आहे आणि त्यानंतर या महिलांशी त्या संवाद साधणार आहेत. राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या योजना, त्याचा मिळणारा लाभ आणि त्यातून महिला या स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजेत या विषयामध्ये त्या बोलतील. मुळात एक शिक्षिका आणि त्या शिक्षिकेने काय करावं, आयुष्यामध्ये येणारी दुःख झेलत त्यावर कुढत न बसता मात करत त्या राजकारणात आल्या. राजकारणात यशस्वीपणे त्यांनी काम केलं. त्या पुन्हा आमदार वगैरे झाल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर नंतर त्या राज्यपाल म्हणून गेल्या आणि आता त्या राष्ट्रपती म्हणून काम करतायत. सांगायचं राहिलं मध्ये त्या राज्यपाल वगैरे होत्या, त्यानंतरचा जो गॅप होता ना, त्या लगेच वेळ वाया घालवायचं नाही, शिक्षक म्हणून त्या जॉईन झालेल्या होत्या. असं एक व्रत घेऊन काम करणाऱ्या राष्ट्रपती आपल्याला मिळाले आहेत. आणि त्या जे काही सांगतायत ना, त्या केवळ पोपटपंची नाही आहे, त्यांनी आपल्या जगण्यातून एक वेगळा आदर्श घालून दिला आहे. अनेक अडचणीवर मात करत ते पुढे जात आहेत. त्याच पद्धतीनं समाजातल्या लोकांनी पुढे जायला पाहिजे हा संदेश त्या देऊ इच्छित आहेत. आदिवासी भागामध्ये त्या राहणाऱ्या, त्या जमातीतून त्या पुढे आलेल्या आणि आपल्या थेट देशाच्या राष्ट्रपती झाल्या त्या पहिल्या आहेत. आदिवासी भागातल्या एखादी महिला प्रतिनिधित्व करते आपल्या देशाचं राष्ट्रपती म्हणून, त्यांची पहिली निवड आहे. आणि ते पहिल्यांदाच अशा पद्धतीनं ते फिरतायत महाराष्ट्रामध्ये, सुदूर असणाऱ्या कर्नाटक सीमेलगतच्या उदगीरच्या ठिकाणी ते येत आहेत. कोल्हापूर, बाकी सगळ्या ठिकाणी ते जाऊन येणार आहेत. त्यांच्या जगण्यातला आदर्श आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये त्याचा काही उपयोग करता येईल का असा विचार जर केला तर त्यातून आपलं जे काही जगणं आहे ते जगणं सकारात्मक पद्धतीनं कसं करता येईल याचा संदेश त्यांच्याकडे बघून आपल्याला नक्कीच घेता येईल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.